तर मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो विरमगावमध्ये, म्हणजे माझे वडीलच आहे खरं म्हणजे, की त्यांचा जो बंदिस्त शेळीपालनचा जो व्यवसाय आहे त्याविषयी आपण आज त्यांच्याकडून माहिती घेणार आहे बाबा, की कसा व्यवसाय आहे, काय आहे. छान बकऱ्या पण आहे. आज त्यांची एक बकरी जनली, खूप मजा आहे. म्हणजे प्राण्यासोबत जे काही वेळ घालवायला आवडतं मलासुद्धा. तर आज आपण वडिलाकडून जाणून घेऊ की त्यांनी हा व्यवसाय कसा चालू केला. तर आपण तुम्हाला व्यवसाय किती दिवसापासून चालू केला आहे तुम्ही?
3 वर्षापासून.
3 वर्षापासून. याचा एकंदरीत खर्च किती आला तुम्हाला? समजा बकऱ्या कशा चालू केल्या काय?
हे काय बकरे काय 20,000त दोन आणल्या त्या.
हां
तर त्या दोन आणल्यावर मग आता ते एका घरची होती, त्या घरचीच्या या दोन झाल्या.
हां
पुन्हा ते एक 10,000ची बकरी आणली होती, तिच्या दोन झाल्या.
हां हां हां.
पुन्हा ती एक 10,000ची आणलेली, तिचे काही इकले, काही आहे तसेच.
नाही, म्हणजे आता टोटल किती बकऱ्या असतील?
आता ते आता 7-8 आहे, 8-9 आहे आता लहान मोठ्या.
आता समजा जर का एक विचार केला, 8 बकऱ्या 6 बकऱ्या समजा तुमच्या आहे टोटल. आता पिल्ले जर बघितलं, आता किती बकऱ्या झाल्या तुमच्या आता?
आता आमच्या बकऱ्या 3 जणल्या.
हां.
3 जणल्या म्हणजे आता 6 पिल्ले झाले 3 बकऱ्याचे, अजून 3 बाकी आहे.
आणि अजून 3 बाकी म्हणताय.
आता त्या ते आता हे बी 6 पिल्ले आहेच समजा, याचे 12 पिल्ले होते.
आणि 12 पिल्ल्याचं जर समजा एक गणित काढलं आपण एकंदरीत, तर किती कमाई होत असेल बरं ॲव्हरेज?
सरासरी 9,000 रुपयाला बोकड धरला कधी तर 6 बोकडाचे 9 5 45, नाही 9 सखी 54 आणि बोकडाचेच होत्या.
9 सुक 54 समजा, 54,000 रुपये समजा. अच्छा. आणि पाटीचा ॲव्हरेज 5,000.
पाटीचे 7,000 रुपयाला पाट, एक पाट सरासरी.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं समजा तर 12 पिल्ल्याचं उत्पन्न तुम्हाला कसं तरी म्हणलं तर 90,000 रुपयापर्यंत पोहोच.
हा 100% 90-95 हजार रुपये होत असते.
अच्छा. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय चालू केला होता त्यावेळेस किती खर्च, किती बकऱ्यापासून चालू केला त्यावेळेस?
आणि ही पहिली एकच होती आपल्याकडे, एकच होती.
हां.
मग एकीचे त्या मग ती आणल्या, ह्या 2 पाठी झाल्या त्या, तिची आई का इकली गेली.
अच्छा अच्छा
हां, मग पुन्हा मी 20,000त 2 आणल्या त्या.
अच्छा.
त्याचे मग चाललं वाढत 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 चाललं ते. आता चाललं हे 6 झाल्या.
एक बकरी किती दिवसाला जणते बरं?
ती 6 12 महिन्यातून दोनदा जणती, पण बकरी खास म्हणलं तर 12 महिन्यातून एकदाच जणली पाहिजे. म्हणजे कारण आहे ना, बकरी 6 महिन्याला बकरी जनली का डेंजर होत चालती बकरी.
म्हणजे का बरं त्यामागं असं? हां हां हां. म्हणजे
तिचे म्हणजे ना समरण शक्ती राहत नाही, म्हणजे अशक्तपणा येत चालतो बकरीला.
बकरीला.
हां, 12 महिन्यातून एकदा जनली म्हणजे पिल्लू बी चांगलं राहतं, बकरी बी चांगली राहते.
आणि जर समजा ती हं, म्हणजे तब्येतीला.
हा, तब्येतीला.
अच्छा अच्छा. नाही, आता एकंदरीत जर विचार केला तर भरपूर शेतकरी समजा जोडधंदा म्हणून बंदिस्त शेळीपालनकडे पाहते, बंदिस्त शेळीपालन करते. तर त्यांचं म्हणणं असं की शेळ्या आजारी पडतात, पिल्ले मरतात, तर ते कशामुळे होतात?
हां, पिल्ले मग ते बरसातीच्या बरसात जास्त आहे, बरसात जाणवत नाही आणि त्याच्या पिल्ल्याला काही हे होत नाही.
हां हां. आता समजा आता हे समजा बकरे टोटल, तर हिची औषध पाण्याची कशी सोय करावी लागते बरं?
हं. मग यांना ते औषध पाणी करावंच पडतं ना.
हां. काय औषध पाणी?
औषध पाणी देता हे काय आपल्याला जे बकरी चारा खात नसली तर त्याला औषध भेटतं आपलं.
हं.
अजून?
आपल्याला ते बकरीला चारा खात नसलं तर त्याला ते आम्ही ते हे आणलो त्यांना, हे आपलं ते कॅशमेल.
बेशी. हां हां.
कॅन्शियल आणलं, पुन्हा बेशी आणली, बेशी लावी. मग त्याला चालते गोचिडं गाचिडं होऊ नये म्हणून त्याच्यामुळे करावंच पडतं ना.
बरं, सगळ्यात मोठा आजार तो गोचिडाचा दिसतो मला.
गोचिड्याचा.
ते बकऱ्याच्या कानाला पाहिलं की मला गोचिडं दिसतात.
लय लय गोचिडं राहते बा बकऱ्या.
मग त्याच्यासाठी काय उपाययोजना तुम्ही लावली?
बेशी.
बेशी लावायची.
बेशी आणली, काही त्याला लावायची, काही खाली आथरून थोडी मारून द्यायची, गोट्यामध्ये मारून द्यायची.
गोठ्यामध्ये स्वच्छता करत बसायची.
स्वच्छता करत बसायचं.
हां.
आणि ती तुझी आई ना, तुझी आई त्यांना झाड झूड करते, काही करते.
हं.
आता ते माझे गुडघे दुखत आहे त्याच्यामुळं.
अच्छा, पण तुमचे गुडघे जरी दुखतात तरी तुम्ही दोघं व्यवसाय जोडीनं चांगला असं लवपट सारखा व्यवसाय करता मग तुम्ही तर.
करताच करणंच पडतं ना. हां, दोघांच्या सल्ल्यानुसार.
<laughs> बायकोचा सहयोग कसा आहे मग तुम्हाला या व्यवसायामध्ये?
लय 100% साथी.
अच्छा, बायकोकडे काय काम दिलेलं तुम्ही?
ते बच्चेदारचे तंगडीदारचे पाहिजे ती.
<laughs> आणि झाडझूड करायचं काम तिच्याकडेच आहे का?
तिच्याकडंच.
बरं, चांगलं. म्हणजे दोघांची जर कमी आता वाटून घेतली तुम्ही का?
हो, वाटून काय ते सगळे एखादीचे आम्ही.
अच्छा, लगा आम्हाला देशाल का यार?
नाही नाही.
हां, <laughs> द्या ना थोडीफार.
नाही नाही, हे यायला लागले बच्चे घेऊन जा बारीक बारीक.
सांभाळायला. बरं. एकंदरीत पाहिलं तर किती जागेवरती तुमचं हे काम चालू आहे
आता हे काय असं ना अर्धा एक गुंठाच, अर्धा एक गुंठाच.
समजा? 600-700 स्क्वेअर फीटपर्यंत आहे.
हा हा, 600-700.
600-700 स्क्वेअर फीटवर समजा 8-10 बकऱ्या तर व्यवस्थित राहू शकतात.
एवढे आहे. मोकळा राहत्या, अजून काय सहा बकऱ्या राहत्या.
अच्छा, म्हणजे 12 पिल्ले जर
हां, पण जागा जागा भरपूर आहे ना त्याला. आता ते पिल्ल्याला जाळी बनवली आम्ही, ते काय त्याच्यात कोणले पिल्ले की झाले.
पिल्ल्यासाठी वेगळं शिक्षण आहे समजा.
हां, त्याच्यात मध्ये पण.
आणि समजा याला जर चरायचा विषय तर मग तुम्ही कशी उपाययोजना केली त्यांची?
आता काय 3 वाजता सोडल्या का, 3 वाजता चारून आणायच्या मस्त ते संध्याकाळ मस्त बकऱ्या फुगून येत्या.
हां हां.
मग संध्याकाळी ते संध्याकाळी काही नाही त्यांना.
टँक टँकमध्ये. अच्छा, बरं आहे. समजा एकंदरीत पाहिलं तर शेतकऱ्याला शेतीला जर जोडधंदा म्हणलं तर हा पुरतो समजा व्यवसाय.
हां हां हां, व्यवसायच थोडाफार पुरतो नाही मग शेतीत काय हे पाणी पोशी असं करायला आता.
बरोबर. हे यंदा पाण्या पावसामुळे जरा नुकसान पण झालेलं आहे.
नुकसान नाही झालेलं.
बरं. हे राहू दे रे, राहू दे, काही होत नाही तिला. बकऱ्याचे त्या फिरणारच आहे. चालतंय. तुम्हाला म्हणजे थोडीफार छोटेखानी माहिती आम्हाला दिली तुम्ही, त्याबद्दल आभार तुमचे.
हां, ओके.
आमच्या AKB बिझनेसच्या चॅनलच्या विद्यार्थ्यांना किंवा प्रेक्षकांना तुम्ही छान मार्गदर्शन केलं असं वाटतं.
हां,
तर एकंदरीत जर व्यवसायाबद्दल सांगायचं म्हणलं बघ शेळीपालनाविषयी, तर तुम्ही म्हणसान का व्यवसाय पुरवडतो का, करू का नाही करू लोकांनी?
नाही करायला पाहिजे, करायला पाहिजे.
हां, शेतीला पूरक म्हणून.
शेताला पुरतो. आणि तेवढं ते हे नाही का त्याला त्यातलं काही हे नाही ना, बकरायला आहे ना तेवढं बा याच्यावर त्याने तिथेच राहायचं. 2-2.5 घंटे जरा हिंडवून आणलं का तिथे बकरायला तेवढंच लागत खायला, दुसरं काही लागत नाही.
बरोबर आहे. आणि तुम्ही त्याला बाकीचं काय?
थोडेफार दाणे दुनी काही असं काही तसं टाकीत राहा. आता आमचे मका आहे, मका थोडेफार मका टाकले की टाकलं.
अच्छा, आणि बरसातीत काय व्यवस्था केली होती, भूस वगैरे?
भूस आहे, हरभऱ्याचं भुसकट भरून ठेवायचं उन्हाळ्यात.
हां हां.
हरभऱ्याचं, तुरीचं याचं भुसकट भरलं की खात्या त्या.
जरा हे सकाळी एक टोपलं भर टाकून दिलं की काय ते.
बरं, म्हणजे छान व्यवसाय मित्र बघा, शेतीला पूरक व्यवसाय म्हणजे की बंदिस्त शेळीपालन. त्यांनी एक बकरीपासून चालू केलं, म्हणजे मलाही कळतं की छोट्या मोठ्या हळूहळू वाढत वाढत आज मोठा व्यवसाय झाला. आज सहा बकऱ्या आहे, सहा बकऱ्यातले त्या वाढत गेल्या, आज सहा बकऱ्याची पिल्ले आज 12 पिल्ले झाले.
सुख.
दररोज त्यांचं असं म्हणणं आहे की वर्षातून बकरी एकदाच जाणायला पाहिजे, थोड्या म्हणजे थोड्यामध्ये त्यांच्याकडे लक्ष दिलं जातं असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि थोड्याच पाहिजेत.
तर छान मार्गदर्शन मित्रांनो आपल्याला केलेलं आहे. मला असं वाटतं तुम्हाला जर का बंदिस्त शेळीपालन करायचं असेल, एकदा त्यांची भेट आणि प्रॉपर गायडन्स जर का असेल तर मला प्लस पॉईंट म्हणजे त्यांना ते बकऱ्यांचे डॉक्टर देखील आहे, त्यांना काय झालं बकऱ्याला काय नाही ते देखील येतं. तर मला एक प्रश्न विचारायचा तुम्हाला, बकऱ्यांना साधारण कोणते आजार दिसून येतात जसं की समजा
त्याला काय ताप बी येऊ नये या बेशीमुळे ना, बेशी कधी मारली कधी ना त्याला ताप येऊन जातो, ताप ते येत नाही.
बकऱ्याला काय काय आजार असतात बरं, जसं की तुम्ही ओळ येणे म्हणतात?
याला त्याला काय होतं, लहान लहान पिल्याला बोकी होत्या गंज होत्या, बकाड्याला काही नाही शक्यतो आजार होत. बकाड्याला डॉक्टरला दाखवून फक्त, डॉक्टरला दाखवणे.
अच्छा.
आयुर्वेदिक जे केलं त्याच्यातच आपला शेतकऱ्याचा जो डॉक्टर आहे तोच बकड्याला नीट करू शकतो.
हं. हं.
डॉक्टरना कधी इंजेक्शन कधी दिलं तर बकडी मरूनच जाते.
अच्छा.
हाडकाला इंजेक्शन लागतं बकरीच्या, ते इंजेक्शन हाडकाला लागलं म्हणजे बकरी मेली, बकरी काहीच कामाची नाही.
अच्छा. म्हणजे जोपर्यंत त्याला आपण बकरीला म्हणतो बांगडीची जाती, ती खरी गोष्ट.
हा बरोबर आहे ना, मग बांगडी जाते, तिच्या हाडकाला इंजेक्शन लागलं म्हणजे ते गेलं.
हं.
आता यांना आहे ना इंजेक्शन देण्याची समारण शक्ती फक्त बारुंबे साहेब करीत होते.
हं.
बारुंबे साहेब काय करे, ते जे कातड आहे त्याचा असं आल्हाद धरून वडे आणि त्या कातड्यात इंजेक्शन दे आणि ते त्यावेळेस ते इंजेक्शन पास होय.
हं.
आता हे डॉक्टर लोक काय करणार मागे आले अशी मारी त्या,
हं. एवढं नाही समजा.
हां ते हाडकाला लागत मध्ये इंजेक्शन.
बरं, हे छान असं मार्गदर्शन झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर शेतीला पूरक व्यवसाय जो असतो तो म्हणजे बंदिस्त शेळीपालनचा, आणि त्यांनी केला आणि त्यांनी उत्पन्न देखील सांगितलं. तर मित्रांनो धन्यवाद, नमस्कार. त्यांची भेट घेऊन फार छान आनंद वाटला. माझे वडीलच आहे, माझी त्यांच्यासोबत चर्चा झाली गंभीर विषयावर की बाबा कसा व्यवसाय करायचा असतो. मलाही आवड आहे पण करताना येत वेळ नसतो आपल्याला व्यवसाय क्षेत्रात असल्यामुळं. तर मित्रांनो धन्यवाद, परत भेटू.